नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं अगदी छान मोडाची मटकी आणि ह हरभरे बघा मोडाचे अगदी छान लांब लांब मोड आलेले आहेत. आता त्याच्यासाठी घेतलेलं वाटण खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा हे संपूर्ण घेतलेलं आहे बघा, भाजून घेतलं. फोडणीला टाकायचं साहित्य कांदा घेतला आहे बारीक कट करून, कढीपत्ता बी घेतला आहे आणि टॅमॅटो आणि कोथिंबीर असं हे फोडणीचं साहित्य आहे. चला आता वाटण तर आपण वाटून घेऊया. अगदी लसूणही भरपूर घातला आहे बरं का. वाटण काही जास्त नाही आहे, अगदी थोडकंच वाटण आहे आणि थोडक्या वाटणातच अगदी सुंदर अशी अप्रतिम आपण भाजी करणार आहे बघा. एवढी छान चवदार अशी अप्रतिम भाजी लागते ही. चला मग वाटण वाटून घेऊया. वाटण आपलं हे बघा पूर्ण मिक्स झालेलं आहे, बारीक अगदी माहीम वाटून घेतलं आहे. चला आता इथं कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये टाकायचं तेल आणि भाजी करायची आपल्याला कुकरमध्येच बरं का. तेल बघा तापून द्यायचं. मग टाकायची आपल्याला जिरी. जिरी तडतडली चांगली की जिरी मोहरी हे दोन्ही बी चांगलं तडतडून द्यायचं. मग टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छानपैकी बघा असा नाचला पाहिजे. कढीपत्ता नाचला की टाकायचा मग कांदा. कांदा बी अगजा अगदी मस्त असा थुईथुई करणारा पाहिजे. अगदी मस्त बघा कसा मस्त थुईथुई करतोय का नाही. मग त्याला बी असा चांगला शिजून द्यायचा. त्याला शिजून दिला की आता टाकायचे टॅमॅटो. टॅमॅटो बी आधी त्याला अगदी नाचलं पाहिजे बघा, असं मस्तपैकी झालं पाहिजे आपलं. अगदी मस्त परतून असं मऊ शिजलं पाहिजे टॅमॅटो बी आपलं. आणि मग आता चांगलं हलवायचं. आता काय टाकायचं आहे आपल्याला, आता टाकायची हळद. हळद बी मस्त हे करून घ्यायची. हळदीने अगदी चांगला कलर येतो बघा. मग टाकायचं आहे आपल्याला धना पावडर. धना पावडरने अगदी छान वास सुटतो, चव बी अप्रतिम लागते. मग टाकायचं आपल्याला मटण मसाला. अगदी सगळ्या जगभराचे मसाले आपल्याला त्याच्यात टाकून द्यायचेत बघा. काही जगभराचे काही घरचे असे टाकायचेत आपल्याला. मी असे सगळे जगभराचे मसाले आणि काही घरचे मसाले टाकून दिलेत बरं का, तुम्ही पाहू शकता. जगभराचे मसाले आपण घातलेत बघा. आता ते मस्त असे हलवून घ्यायचे बघा, चांगले ढवळायचे की सगळा एकजीव झाला पाहिजे अख्ख्या जगाचा. आणि मग टाकायचे आपल्याला हे आपण सगळं घेतलेलं वाटण बारीक घेतलेलं अगदी ते बी टाकून द्यायचे बघा, मस्तपैकी बारीक झाले ते बी अगदी त्या जगभराच्या मसाल्यामध्ये अगदी हलवून घ्यायचे बघा असं संपूर्ण.
की संपूर्ण म्हणतात ना घरच्या वाटणाचा हा जगभर जगभर मसाल्यांचा अगदी एकत्र जीव झाला पाहिजे. असं मस्त परतून घ्यायचे बघा, मस्त हलू हलू. मग टाकायचे आपल्याला त्याच्यात मटकी. मटकी हरभरा हा मोडाचा धुवून टाकायचा आहे बघा अगदी मस्तपैकी. आणि मग संपूर्ण आता मी टाकून घेणार आहे. ती बी अशी बंगबंगा भिंगावणार आहे बघा, मस्तपैकी हलवणार आहे. आणि मग टाकायची आपल्याला ही हिरवीगार कोथिंबीर. ही टाकून दिली आपण हिरवीगार पालेदार कोथिंबीर. आता ही कोथिंबीर टाकल्यावर पुन्हा आपल्याला बघा असं हलवून घ्यायचे, अगदी मिक्स करायचे बघा. आणि आता टाकायचे भांडं हिसळून, आपलं वाटणाचं पूर्ण भांडं हिसळून टाकायचे आणि पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला जेवढं पाणी लागतं तेवढंच टाकायचं, अंदाने अंदाजे बघून की आपल्या घरात किती माणसं आहे तेवढ्या हिशोबाने आपल्याला करायची ती भाजी. आता इथं टाकले चवीपुरतं मीठ, अगदी मापात मीठ टाकायचं. आणि आता लावायचे कुकरचं झाकण. झाकण लावल्यावर घ्यायच्या दोन तीन शिट्ट्या करून अगदी मस्तपैकी, की पाच मिनटात तुमची मोडाची रस्सा भाजी मटकीची अगदी मस्तपैकी तयार होते बघा. हे बघा झाली भाजी तयार, घेतली एका वाटीत काढून. बा बघा बरं तुम्ही आता कलर कसा आलाय, आलाय का नाही भन्नाट कलर, कसं दिसते मस्तपैकी मोडाची रस्सा भाजी. मग अशा पद्धतीने कोण कोण करतं नक्कीच मला सांगा. आणि आवडले की एक लाईक एक सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता तेही सांगा मला, कोणत्या गावातून बोलता, कोणत्या देशातून बोलता हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजची ही मोडाची रस्सा भाजी कशी वाटते ती बी सांगा. चला मग उद्या भेटूया आपण, बाय.